Ratnagiri नगरपरिषदेची आज पहिलीच जनरल सभा नगराध्यक्ष शिल्पा सुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सर्व नवनिर्वाचित नगरसेवक या सभेला उपस्थित होत. या सभेचे वैशिष्ट्य म्हणजे गेली चार वर्षे नगरपरिषद प्रशासनाच्या ताब्यात होती. त्या काळात अनेक विकासकामे करण्यात आली, मात्र या कामांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप जवळपास सर्वच नगरसेवकांनी केला. काही कामांबाबत विचारणा केली असता प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांची व्यवस्थित उत्तरे सुद्धा देता आली नाही. यावरून झालेल्या विकास कामांमध्ये किती पारदर्शकता आहे हे दिसून आले. या सभेत नगरसेवकांनी अधिकाऱ्यांना अक्षरशः फैलावर घेतले होते. चार वर्षाच्या काळात झालेल्या कामांचा पुढच्या सभेत सविस्तर खुलासा करावा अशा सूचना नगरसेवकांनी दिल्या आहेत.
आम्ही आल्यास आता एक महिना व्हायला आलेला आहे आणि रत्नागिरी नगर परिषदेची परिस्थिती पाहता आज छत्तीस कोटी रुपयाचं कर्ज रत्नागिरी नगर परिषदेला आहे. आत्ताच्या स्थितीमध्ये आम्ही स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पगारही करू शकत नाही अशी परिस्थिती रत्नागिरी नगर परिषदेवर आलेली आहे. गेली चार वर्ष रत्नागिरी नगर परिषदेवर प्रशासकीय राजवट होती आणि या काळामध्ये अनेक गोष्टी अशा झालेल्या आहेत की त्याची माहिती आज आम्ही घेतलेली आहे आणि जे जे कोणी दोषी आहेत त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाणार आहे आणि रत्नागिरी नगर परिषदेचा कारभार हा अतिशय पारदर्शक पद्धतीने आमच्या सर्व सदस्यांसकट केला जाणार आहे. आमचे सगळे सदस्य अभ्यासू आहेत आणि नक्कीच आपापल्या भागांमध्ये ते चांगल्या प्रकारे काम करतायत. ज्या जनतेने आम्हाला विश्वासानं या ठिकाणी पाठवलेलं आहे त्यांचा विश्वासघात कुठेही होणार नाही अशा पद्धतीचा कारभार रत्नागिरी नगर परिषदेमार्फत आम्ही करणार आहोत. आज जरी रत्नागिरी नगर परिषद कर्जाच्या खाईमध्ये असली तरी सुद्धा सन्माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली याच्यातून आम्ही नक्कीच चांगला मार्ग काढू आणि रत्नागिरीचा विकास नक्कीच आम्ही या पद्धती चांगल्या पद्धतीने करू.
अं, मॅडम, हा एक प्रश्न उपस्थित झाला होता महानगर गॅस अं, आणि त्यांची काही खोदाई, त्याच्यावर तुम्ही एक चांगला, अतिशय चांगला निर्णय घेतला, त्या कामाला स्थगिती दिली. असे अजून बरेच अं, प्रकल्प आहेत, त्यावर काय कारवाई करते?
या सगळ्या जे प्रकल्प आहेत त्याची पूर्ण माहिती आम्ही घेतोय. माझ्यासकट आमचे वेगवेगळे सभापती जे आता नवीन झालेले आहेत, आम्ही सगळेजण त्याची माहिती घेतोय. ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी आम्ही तिथेच थांबवतोय आणि त्याच्यामधून चांगला मार्ग काढून सुकर चांगल्या गोष्टी कशा होतील आणि चांगल्या पद्धतीने तो त्या गोष्टी आपण कशा करू शकतो या विचार करून आम्ही त्या पुढे करणार आहोत.